नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. बघा, आपले गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक किती छान आणि सुबक झालेले आहेत. एकही मोदक तेलामध्ये फुटलेला नाहीये किंवा मोदक अजिबात तेलकटही झालेले नाहीयेत. त्यातला एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. बघितलं ना, आपले मोदक एकदम खुसखुशीत झालेले आहेत. आज आपण बनवणार आहोत बाप्पाचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजेच मोदक, तेही गव्हाच्या पिठाचे अगदी खुसखुशीत मोदक. हे मोदक तुम्ही ८ ते १० दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, असेच्या असे खुसखुशीत राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे पीठ भिजवून घेत आहे. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे व 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. पीठ एकदम बारीक असं घेतलेलं आहे. इथे मी 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याजवळ बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतरच यामध्ये 3 टेबलस्पून कडकडीत तुपाचं मोहन घालून घेतलेलं आहे. बघा, असं कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे मोदक एकदम खुसखुशीत तयार होतात. हे गरम असल्यामुळे आधी याला चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि मग आपण संपूर्ण पिठाला मोहन हाताने चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने चोळून पिठाला हे मोहन लावून घ्यायचं आहे. पिठाच्या कणाकणाला हे मोहन लागलेलं पाहिजे. बघा, यानंतर पिठाची अशी हाताने मूठ करून बघायची, अगदी सहज मूठ बनली जाते. याचाच अर्थ पिठाला अगदी परफेक्ट मोहन बसलेला आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. पीठ आपल्याला सैलसर करायचं नाहीये. जसं पीठ आपण पुरीसाठी मळतो त्यापेक्षा किंचित घट्टसर पीठ आपल्याला इथे मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे पाण्याचा अंदाज बरोबर येतो आणि आपलं पीठ जास्त सैलसर होत नाही आणि घट्टसरही होत नाही. तुम्ही पाहू शकता, पारीसाठी लागणारं पीठ मळून झालेलं आहे आणि मी असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. आपण यामध्ये रवा घातला आहे. रवा भिजल्यावर पीठ आणखी घट्टसर बनतं. आता ह्याला मी थोडंसं तेल लावून 2 मिनिटे ह्याला व्यवस्थित चुरून घेऊन हे पीठ मी झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास मुरवत ठेवत आहे. पीठ भिजेपर्यंत मोदकासाठी सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून खसखस घालून घ्यायची आहे. खसखस तुपामध्ये परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे.
खसखस परतून झाल्यावर ह्यामध्ये खिसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. हे खोबरं आपल्याला 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. इथे मी हे खोबरं खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे बारीक करायचे असेल तर ते तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. हे खोबरे मी 2 ते 3 मिनिटे मीडियम फ्लेमवर परतून घेतलेलं आहे, ज्यामुळे त्याच्यातील ओलावा कमी होईल. खोबरे परतून झाल्यावर ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. हे आता मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही जेवढे खोबरं घेतलेलं आहे त्याचा निम्मा गूळ वापरायचा आहे. या ठिकाणी मी एक बाऊल खिसलेलं ओलं खोबरं घेतलं होतं, त्याच बाऊलने निम्मा बाऊल मी येथे गूळ घेतलेला आहे. आता आपण हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जसा गूळ विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण पातळ होत जाईल. आपल्याला ह्यातील पाणी आटेपर्यंतच हे हलवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ जर तुम्ही परतत राहाल तर गुळाचा पाक होईल आणि सारण मोकळं सुटसुटीत न होता त्याचा चिकटसा गोळा तयार होईल. 5 ते 6 मिनिटे मी हे सारण परतून घेऊन त्यानंतर बघा आपलं सारण इथे मोकळं सुटसुटीत तयार झालेलं आहे. त्याचा कलरही बघा किती छान आलेला आहे. सारण तयार झाल्यावर मी यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर घातली आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर सारणामध्ये घातली की येथे सारण तयार झालेलं आहे. हे थंड होऊन देऊयात. बरोबर अर्धा तास झालेला आहे. बघा हे पीठ मळून घेऊयात. पीठ छान भिजलेलं गेलेलं आहे. पीठ जास्त घट्टही नाहीये आणि सैलसरही नाहीये. रवा पण छान भिजला गेलाय. इथे मी एक असा मोठा गोळा घेतलेला आहे, त्याची एकच पोळी लाटून घेत आहे. इथे मी पोळपाटावर ही पिठाची मोठी गोळी ठेवून त्याला पीठ लावून घेत आहे व ती हलक्या हाताने लाटून घेत आहे. इथे जर तुम्हाला एवढी मोठी पोळी न लाटता छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या असतील तर त्या तुम्ही बनवून घेऊ शकता. पण अशी मोठी पोळी लाटल्याने एकाच वेळेला जास्तीत जास्त लाट्या तयार होतात. बघा मी इथे अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्या पोळीला मी अशा प्रकारचं झाकण ठेवून त्या पोळीवर दाबून ठेवून त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवून घेत आहे. आता बघा इथे अशा छान गोलसर लाटी तयार झालेली आहे. अशी पातळ पोळी लाटल्यामुळे modak एकदम खुसखुशीत तयार होतात. आता आपण modak भरून घेऊयात. त्यासाठी मी इथे लाटून घेतलेली एक लाटी घेतलेली आहे. त्याला कडेने असे पाण्याचं बोट फिरून घ्यायचं व त्यामध्ये मावेल एवढंच सारण इथे आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशा कळ्या पाडून घ्यायच्या. पाणी लावल्यामुळे कळ्या एकमेकांना व्यवस्थित चिटकतात व तेलामध्ये modak तळताना तो अजिबात फुटत नाही. सारण एकसारखं करून घेऊन अशा प्रकारे दोन बोटांनी ह्या कळ्या जुळवून घ्यायच्या आहेत. बघा, इथे अशा प्रकारे मस्त कळीदार modak तयार झालेला आहे. modak तळण्यासाठी इथे मी गॅसवर तेल मीडियम फ्लेमवर गरम करायला ठेवलेलं होतं आणि modak तेलामध्ये आपल्याला एकदम अलगद सोडून घ्यायचे आहेत. modak तेलामध्ये टाकल्यावर तेलातून किती बुडबुडे येतात ह्यावरूनच तुम्हाला समजेल की तेल किती गरम झालेलं आहे. तेलामध्ये मावतील एवढेच modak आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. modak तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच ते हलवायचे नाही. 2 ते 3 मिनिटे सेट झाल्यावर हळूवार असे झाऱ्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचे आहेत. जसजसा वेळ जातो तसतसे modak फुलतात व modak असे फुलल्यावर ते असे उलटे होतात. हे modak तळताना ते मध्यम आचेवरच तळून घ्यायचे, म्हणजे ते खुसखुशीत होतात. बघा, सर्व modak तळून झालेले आहेत व छान सोनेरी कलरही आलेला आहे. तसेच modak तेलामध्येही अजिबात फुटलेला नाहीये. हे modak थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकतात, तसेच छान खुसखुशीतही राहतात. आज मी तुम्हाला तळणीच्या मोदकाची रेसिपी अगदी डिटेलमध्ये तसेच अनेक टिप्स देऊन करून दाखवलेली आहे. तुम्हाला माझी ही आजची मस्त रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तसेच गव्हाच्या पिठाच्या उकडीच्या मोदकाची रेसिपी ह्या चॅनलवर मी अगोदरच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर ती पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.